naresh mhaske उमेदवारी अर्ज भरणार आहे, त्यासाठी नवी मुंबईतून शिवसैनिक हे आता मुंबईला येणार आहेत. तर नवी मुंबईतील शिवसैनिकांशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे यांनी, पाहूयात.
Thane Lok Sabha निवडणुकीसाठी ठाण्याचे उमेदवार naresh mhaske हे आज अर्ज दाखल करायला निघणार आहेत. त्यासाठीच नवी मुंबईतून हजारो शिवसैनिक जे आहेत ते ठाण्याकडे कूच करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपल्याबरोबर शिवसेनेचे उपनेते विजय नाहटा आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, एकंदरच किती वाहनं या ठिकाणाहून ठाण्याकडे जात आहेत आणि नेमकं काय सांगाल, आज अर्ज भरायला जात आहे, कशा प्रकारे शक्ती प्रदर्शन असणार आहे?
आज अतिशय आनंदाचा दिवस आहे. आमचे मुख्यमंत्री सन्माननीय शिंदे साहेबांनी म्हस्के साहेबासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला Thane लोकसभेमध्ये उमेदवारी दिलेली आहे आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, त्यांना पाठिंबा देण्यासाठी, त्यांना उत्साह देण्यासाठी नव्या मुंबईमधून या बेलापूर विधानसभा क्षेत्रातून तीस बसेस आणि शेकडो खाजगी वाहनं ठाण्याकडे निघालेली आपण पाहता आहात. माझे सहकारी जिल्हा प्रमुख चौगुलेंकडून चाळीस बसेस आणि शेकडो टू व्हीलर, फोर व्हीलर हे ठाण्याकडे निघालेले आहेत. आणि आमच्या नव्या मुंबईमधून साधारण तीन ते चार हजार सर्व पक्षाचे कार्यकर्ते, भाजप असेल, रासप असेल, मनसे असेल, सगळे आठवले गट असेल आणि shivsena असेल, हजारोच्या संख्येने आम्ही ठाण्याकडे जाऊन त्या ठिकाणी आज नॉमिनेशन भरणार आहोत. आणि मला असं वाटतं की ज्या पद्धतीचा उमेदवार दिलेला आहे, ठाण्याचे महापौर होते, त्यांना अनुभव आहे, उत्साही आहेत, विद्यार्थी सेनेपासून काम करतायत, संघटनेसाठी वाहून घेतलेलं आहे, हा उमेदवार लाखोच्या संख्येने निवडून येईल याच्याबद्दल आमच्या मनामध्ये शंका नाही.
नक्कीच महायुतीमध्ये जितकेही पक्ष आहेत त्या सर्व पक्ष मिळून या महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करून त्यांना निवडणूक निवडून आणण्याचं जे आणणार असल्याचं जे आहे वक्तव्य शिवसेनेचे उपनेते विजय नाहटा यांनी केलेलं आहे. कविता लोखंडे, जय महाराष्ट्र, Navi Mumbai.